नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण सरकारी भरती आणि शैक्षणिक परीक्षांबद्दल सविस्तर माहिती देतो. आज आपण बोलणार आहोत MahaTET 2025, म्हणजेच महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 बद्दल. चला तर मग पूर्ण माहिती जाणून घेऊया. पात्रता, अर्ज प्रक्रिया, परीक्षा तारखा आणि फी. परीक्षेचे नाव: महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा MahaTET 2025. ही परीक्षा शिक्षक बनण्यासाठी आवश्यक असलेली पात्रता परीक्षा आहे. म्हणजेच तुम्हाला प्राथमिक किंवा माध्यमिक शाळेत शिक्षक व्हायचं असल्यास ही परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक आहे. शैक्षणिक पात्रता: या परीक्षेसाठी दोन स्तर आहेत. पेपर 1 ते इयत्ता 5वी पर्यंतच्या शिक्षकांसाठी उमेदवाराने 12वीमध्ये किमान 50% गुणांसह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच डीएड पूर्ण केलेले असावे. पेपर 2: इयत्ता 6वी ते 8वी पर्यंतच्या शिक्षकांसाठी उमेदवाराने 12वीमध्ये किमान 50% गुणांसह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि BA किंवा BSc B.Ed केलेले असावे. अर्ज फी, फी डिटेल्स. मित्रांनो, MahaTET 2025साठी अर्ज करताना फी खालीलप्रमाणे आहे. वर्ग फक्त पेपर 1 किंवा 2, सर्वसाधारण वर्ग 1000 रुपये, SC किंवा ST किंवा दिव्यांग 700 रुपये, दोन्ही पेपर 1 आणि 2, सर्वसाधारण वर्ग रुपये 1200, SC किंवा ST किंवा दिव्यांग रुपये 900. अर्ज प्रक्रिया: संपूर्ण अर्ज प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर जाऊन अप्लाय ऑनलाईन या लिंकवर क्लिक करावे लागेल. महत्त्वाच्या तारखा, इम्पॉर्टंट डेट्स. अर्ज करण्याची शेवटची तारीख 9 ऑक्टोबर 2025. प्रवेशपत्र डाउनलोड 10 ते 23 नोव्हेंबर 2025. परीक्षा दिनांक: पेपर 1 23 नोव्हेंबर 2025 सकाळी 10:30 ते 1 पर्यंत. पेपर 2 23 नोव्हेंबर 2025 दुपारी 2 ते 4:30 पर्यंत. महत्त्वाच्या लिंक, इम्पॉर्टंट लिंक्स. जाहिरात PDF डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज mahatet.in, अधिकृत वेबसाईट mahatet.in. या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, जरूर तपासा. थोडक्यात सारांश. परीक्षा: महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025. पात्रता: 12वी प्लस डीएड किंवा बीएड. अर्ज पद्धत: ऑनलाईन. शेवटची तारीख 9 ऑक्टोबर 2025. परीक्षा दिनांक 23 नोव्हेंबर 2025. शेवटी महत्त्वाचं म्हणजे, जर तुम्हाला शिक्षक बनायचं असेल तर ही परीक्षा अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही आजच तयारी सुरू करा आणि वेळेत अर्ज करायला विसरू नका. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच सरकारी भरती अपडेटसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉन बटन दाबा, त्यामुळे येणारी नवीन नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. धन्यवाद.